नमस्कार, Prakash on Basics वर आपलं स्वागत आहे. मी प्रकाश जोग. गेल्या जवळजवळ वर्षभर मी दर्शनशास्त्र म्हणजे भारतीय तत्वज्ञान याची तोंडओळख करून देत होतो. काही गोष्टींची आठवण परत करून देतो. मुळात सहा आस्तिक दर्शन आहेत. आस्तिक म्हणजे वेद यांना प्रमाण मानणारे. त्यांच्या तीन जोडे आहेत, कारण या प्रत्येक जोडीमधल्या संकल्पना जवळपास सारख्या किंवा एकाच प्रकारच्या आहेत, म्हणून त्यांना एकत्रित वागणूक दिली जाते. पूर्वमीमांसा आणि उत्तरमीमांसा. उत्तरमीमांसा म्हणजे ज्याला अनेक वेळा वेदांत असं म्हटलं जातं, ती या दोघांची माहिती आपण गेल्या वर्षभरात घेतली. आता पुढची जोडगोळी म्हणजे सांख्य आणि योग दर्शन. दोघांमध्ये काहीतरी साम्य आहेच, पण त्याची सुरुवात ही सांख्यापासून होते. म्हणून आजपासून मी एक दोन सेशन्समध्ये या सांख्य दर्शनाची ओळख तुम्हाला करून देणार आहे. अति पुरातन दर्शनांपैकी एक म्हणजे सांख्य दर्शन. अनेक कठीण संकल्पना असल्या तरी त्यात एक तर्कशुद्ध असा आराखडा आहे, वैज्ञानिक दृष्टिकोन आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि यातले अनेक विचार हे उपनिषद, गीता आणि महाभारतात दिसून येतात. म्हणजे अगदी आधीच्या काळापासनं महाभारतच्या काळापर्यंत सगळीकडे याचा वापर केलेला आपल्याला जाणवतो. याची मूळ रचना आणि संकलन महर्षी कपिल यांनी केलेली आहे. त्यांना विष्णूचा अवतारही मानलं जातं. गीतेच्या दहाव्या अध्यायातील सव्वीसाव्या श्लोकात भगवान म्हणतात, मी सगळ्यातला सर्वोत्तम आहे. आणि त्यात उदाहरण देताना सिद्धानाम कपिलो मुनी, म्हणजे सिद्धां सिद्ध पुरुषांमध्ये मी कपिल मुनी असा आहे. यातूनच या कपिल महर्षींचं कार्य किती थोर आहे याची जाणीव आपल्याला सहज होणं शक्य आहे. मूळ कपिल सूत्र आज उपलब्ध नाही, पण त्यातील सर्व संकल्पना आणि ईश्वर कृष्ण यांनी सांख्य कारिका यातल्या सत्तर श्लोकात मांडल्या आहेत. म्हणून याला सांख्य सप्तती असंही म्हणतात. ईश्वर कृष्ण हे कालिदासाचे समकालीन म्हणजे पाचव्या शत शताब्दीमधले, फिफ्थ सेंचुरी एडी मधले आहेत. पण हा मूळ ग्रंथही आज आहे तसा उपलब्ध नाही. त्याच्यानंतरच्या काळात म्हणजे जवळजवळ चार पाचशे साठ पाचशे सत्तरच्या पाचशे पंचेचाळीस वगैरेच्या दरम्यान उज्जैनच्या परमार्थ नावाच्या ब्राह्मणाने याचं चीनी भाषांतर केलं. तिथे त्याचं नाव सुवर्ण सप्तती असं होतं. मग खूप नंतर यावरूनच अय्यास्वामी शास्त्री यांनी त्याचं परत संस्कृतमध्ये रूपांतर केलं आणि हाच आज भाषांतरित केलेला, पूर्व भाषांतरित केलेला असा हा ग्रंथ हाच आपल्याकडे असलेला आधार ग्रंथ आहे. मग एखादं दर्शनशास्त्र असावं तसं जे पा पाच सहा नियम मी तुम्हाला सांगितले होते की हे कव्हर झालं पाहिजे त्या प्रत्येक दर्शनात, तसे याच्यातही काही त्या ते विशिष्ट भाग असले पाहिजेत, त्याची चर्चा आपल्याला आधी करायला पाहिजे. सर्व दर्शनांप्रमाणे सांख्यांनाही काही प्रमाण मान्य आहेत. प्रमाण म्हणजे काय याची चर्चा मी खूप पूर्वी केलेली आहे, अगदी आठवत नसेल तर परत एकदा ते बघून घ्या, पण थोडक्यात परत सांगतो. अर्थात सांख्यांना फक्त तीनच प्रमाण मान्य आहेत. प्रत्यक्ष म्हणजे जे ज्ञान आपल्याला स्वतःच्या ज्ञानेंद्रियांनी मिळतं ते, अर्थात त्याचं आपल्या बुद्धीप्रमाणे योग्य आकलन आणि अर्थ लावणं हे त्याच्यात अभिप्रेत आहेच. दुसरा दुसरं प्रमाण म्हणजे अनुमान.
म्हणजे आधीच्या अनुभव किंवा आधीच्या ज्ञानाच्या आधारावर काढलेले निष्कर्ष, योग्य निष्कर्ष यात वापरले जातात. अर्थात सांख्य यांना वीत आणि अवीत असे दोन प्रकारही आहेत असं मान्य करतात. आधीच्या अनुभवांवरनं जिथे धूर दिसेल, यत्र यत्र वन्नी, यत्र यत्र धूम्र तत्र तत्र वन्नी, हा जो आपण ऐकतो, तसंच जिथे धूर आहे तिथे मुळात आग असलीच पाहिजे, ही जी संकल्पना आहे ती ह्याच्यात आहे. आणि दुसरी एक संकल्पना ती जे मान्य करतात ती म्हणजे काही खुणा आपल्याला दिसतात किंवा काही गोष्टी आपल्याला पूर्वी माहिती असतात, त्या गोष्टी दिसल्या की आधी असं इथे हे असेल असं आपल्याला जाणवतं. म्हणजे समजा शेत किंवा जमीन भिजलेली दिसली तर पाऊस पडून गेला आहे असा निष्कर्ष आपल्याला सहज काढता येतो. किंवा पाऊलखुण्या दिसल्या तर एखादा उत्तम शिकारी हा ते कशाच्या पाऊलखुणा आहेत आणि तो प्राणी कुठल्या दिशेने चाललाय, कसा चाललाय, जड आहे का हलक्या वजनाचा आहे, ह्या सर्व गोष्टींचं अनुमान लावू शकतो. या पाऊलखुणा ओळखण्याचे प्रकार किंवा बाकीची चिन्ह ओळखण्याचा प्रकार हाही ह्या अनुमानामध्ये येतो. तिसरं प्रमाण जे त्यांना मान्य आहे त्याला शब्द प्रमाण असं म्हणतात. आणि यातला अर्थात सर्वात प्रमुख भाग म्हणजे सांख्यांना वेद प्रमाण मान्य होतं, म्हणून तर ते अर्थात आस्तिक. आणि एक भाग ह्याच्यात आहे ते म्हणजे त्यांना आप्तवचन हेही मान्य आहे. म्हणजे आपल्या ओळखीची आपण ज्याच्यावर विश्वास ठेवू शकतो अशा ज्ञानी माणसाच्या माहितीच्या कडून मिळालेली माहिती किंवा ज्ञान हे आपल्याला मान्य असायला हरकत नाही असं सांख्यांचं मत आहे. त्यामुळे आप्तवचन ही त्यांना मान्य आहे. मग बाकीच्या गोष्टींबद्दलही त्यांचे काही ठाम मतं आहेत. सांसारिक दुःखाचं कारण ही अविद्या किंवा अज्ञान किंवा सुयोग्य ज्ञान नसणं हेच मूळ कारण आहे. आणि मग ह्याच्यावरचं उत्तर, आणि ह्याच्यावरचं उत्तर म्हणजे सम्यक ज्ञान, यानेच मुक्ती किंवा कैवल्य मिळणं शक्य आहे. लक्षात घ्या की सम्यक ज्ञान हा शब्द खरं तर सांख्याचा, आणि नंतर तो जास्ती प्रचलित झाला, ते बौद्ध बौद्धांनी तो वापरला आणि रादर बुद्धांनी वापरला, म्हणून अनेक लोकांना असं वाटतं की सम्यक हा शब्द खरं तिथला आहे, तर मूळ मूळ इथला आहे, सांख्यांकडचा आहे. मग अर्थात त्याला काहीतरी तात्विक आधार पाहिजे या सगळ्याला, तर त्याचा सगळ्यात मोठा तात्विक आधार म्हणजे सत्कार्यवाद.
ही हा त्यांचा प्रमुख सिद्धांत आहे असं म्हणायला हरकत नाही. काहीतरी कारण असतं आणि त्यातनं काहीतरी परिणाम दिसून येतो. सांख्याच्या मते परिणाम हा कारणात मुळात अस्तित्वात असावा लागतो, तो नसेल तर परिणाम दिसणे शक्य नाही. म्हणजे झाड, त्याला लागणाऱ्या फांद्या, फळं हा सर्व परिणाम आहे आणि बी हे ते कारण आहे. या बीत झाडाचं अस्तित्व दडलेलं आहे. असा हा सत्कार्यवाद. परिणाम म्हणजे आज जे झाड दिसतंय ते आणि त्याच्या विकासाच्या पूर्वीची जी सुप्तावस्था आहे ती त्या बीत असल्याशिवाय त्यातनं हे झाड निघणं शक्य नाही. असा हा सत्कार्यवाद. सत हे अनाविष्कृत असं कारण आणि कार्य म्हणजे नंतर निर्माण होणारा परिणाम, म्हणून याला सत्कार्यवाद असं म्हटलं जातं. ऍक्च्युली या सत्कार्यवादातूनच अनेक क्लिष्ट असे कठीण शब्द पुढे आले. असत कारणात किंवा उपादान ग्रहणो किंवा सर्व संभवा भावात किंवा शक्यस्य शक्य कारणात. उगा उगाच या कठीण शब्दांत पडायची जरूर नाही. मी ते काय आहे आणि त्याचं उदाहरण हे आपण बघितलं तर मला वाटतं हे शब्द काय काय आहेत हे तुम्ही सहज लक्षात घेऊ शकाल. पहिलं म्हणजे जर कारणात नसेल तर ते परिणामात असणारच नाही. म्हणजे नारळाच्या झाडाला आंबे लागतील का? लागणार नाही. म्हणजे म्हण काहीही असली तरी तुम्ही जसं नारळ रगडून तेल निघतं तसं वाळू रगडून तेल निघेल का त्यातनं? म्हण सोडून द्या, पण खरं शक्य आहे का? नाही, हे शक्य नाही. म्हणजे जर त्यात असेल तरच ते त्यात ओ म्हणजे जे आपण पोहऱ्याबद्दल बोलतो की आडात नाही, ते पोहऱ्यात कुठे नाही येणार, तशीच ही स्थिती आहे. आता दुसरा दुसऱ्या बाजूनी विचार करायचा की विशिष्ट परिणामासाठी विशिष्ट कारण लागतं.
ते नसेल तर परिणाम शक्य नाही. मला साखर पाहिजे, मग मला ऊस लावला पाहिजे. मी बांबू लावून बांबू पिळून त्यातनं मला साखर मिळणार आहे का? नाही. म्हणजे साखरेसाठी विशिष्ट असा ऊस हेच वापरलं पाहिजे. किंवा जर मला दही पाहिजे असेल तर मला दुधालाच विरजण लावलं पाहिजे. मग ऊसाच्या रसाला विरजण लावलं आणि त्यातनं दही आलं असं होऊ शकतं का? नाही. पण पुढे जाऊन या दह्यातनं पुढे होऊन होऊन तूप होणार आहे. मग मी तुपाला विरजण लावलं कारण त्यातच आहे, मग तुपाला विरजण लावलं म्हणून त्यातनं दही मिळणार आहे का? नाही. म्हणजे योग्य असेल त्याच पद्धतीने हा कारण आणि परिणाम दिसून येतो. आणखीन एक दिशा, एकातूनच सर्व काही निर्माण होऊ शकत नाही. आपण म्हणतो नारळ हा जवळपास कल्पवृक्ष आहे, त्यामुळे नारळ नारळ घेतला, वाळवला, तो पिळला की त्याच्यातनं तेल निघतं. मग ह्यातनं सर्व प्रकारची तेलं निघतात का? नाही हो. पाम ऑइल निघतं का? नाही. ऑलिव्ह ऑइल निघतं का? नाही. तिळाचं तेल निघतं का? नाही. लवंगाचं तेल निघतं का? नाही. दगडातलं तेल म्हणजे पेट्रोलियम, ज्याची खूप पूर्वी आपण चर्चा केली, ते निघतं का नारळात? नाही. नारळातनं तेच त्या प्रकारचं तेल हे निघू शकतं. एखाद्या गोष्टीत तर काय काय काढता येईल, सोनं आहे त्यातनं दागिने बनवता येतील, बाकीच्या गोष्टी काही कोटिंग्स बनवता येतील किंवा केमिस्ट्रीमध्ये वापरता येईल, पण त्यातनं माठ बनवता येईल का? मातीचा घडा ज्या जो पाझरून ज्यातनं पाणी गार होईल असा बनवता येईल का? नाही. किंवा मातीपासनं पणती बनवता येईल, खापर बनवता येईल, बाकीच्या गोष्टी बनवता येईल, पण सोन्याचे गुणधर्म असलेली वस्तू त्यातनं तयार होईल होऊ शकेल का? नाही. मग हा भाग इथे विचार केलेला आपल्याला जाणवतो. आणखीन एक आणखीन एका दिशेने त्यांनी हेच हाच विचार मांडलाय, तो म्हणजे ज्या कारणाने जे शक्य असेल तेच कार्य साधता येतं. नारळाचं झाड लावलं की त्याला नारळच लागणार आहे. सुपारीच्या झाडाला नारळ लागणार आहेत का? नाही. त्याला लवंगा लागतील का? नाही. म्हणजे जे काही शक्य असेल तेच कार्य त्यातनं साधता येतं. असा हा मूळ संकल्प सत्कार्यवादाचे अनेक दिशेनी येणारे विचार, त्यालाच ही वेगवेगळी नावं मगाशी मी सांगितली ती दिलेली आहे. मग त्यांची पुढची पायरी जी जी एक प्रत्येक दर्शनाने ज्या ज्या गोष्टी सांगितल्या पाहिजे त्यातल्या आणखीन एक म्हणजे ब्रह्मांडाची उत्पत्ती, स्थिती आणि लय हे कसं होतं याचं कारणही त्यांनी दिलं पाहिजे. यासाठी सांख्य दर्शनात पंचवीस तत्व सांगितली आहेत.
ह्यांची संख्या पंचवीस असल्यामुळे या पद्धतीला सांख्य असं म्हटलं जातं. म्हणजे संख्या शब्दापासूनच आलेला हे सांख्य आहे. हे पंचवीस घटक कुठले आहेत ते मी सांगतोच, पण आणखीन एक ह्यांचा एक विचार आहे तो आपण बघितला पाहिजे. सांख्य दर्शन हे आस्तिक आहे हे मी तुम्हाला सांगितलं, म्हणजे त्यांचा वेदावर विश्वास आहे, वेद ह्याला त्यांना मान्य आहे, प्रमाण मान्य आहे. पण हे मुळात निरीश्वरवादी आहे, कारण ह्यांनी जे पंचवीस घटक सांगितले आहेत त्यातनं विश्वाची उत्पत्ती, स्थिती आणि लय सर्व गोष्टी होऊ शकतात, तिथे ईश्वराची जरूरच नाही. म्हणून हे निरीश्वरवादी आहेत. म्हणजे हे दर्शन आस्तिक जरी असलं तरी निरीश्वरवादी आहे. वेदांचा अधिकार मान्य आहे, पण ईश्वर सिद्ध करता येत नाही, म्हणून त्याचं अस्तित्व त्या सांख्यांना मान्य नाही. सध्याच्या वैज्ञानिक दृष्टिकोनासारखंच आहे. आज ईश्वर सिद्ध करणं कठीण आहे, म्हणून विज्ञानाला ईश्वर मान्य तशा पद्धतीने नाही, पण बाकी सर्व गोष्टी मान्य आहे. म्हणजे त्या काळात सुद्धा हा वैज्ञानिक दृष्टिकोन त्यांनी पुढे आणला होता, हे लक्षात घेतलं पाहिजे. या पंचवीस तत्वापासूनच विश्व, संपूर्ण विश्वाचं चलनवलन, निर्मिती, शेवट सर्व काही आहे. आणि मग या सर्वात मुक्तता किंवा मोक्ष पाहिजे असेल तर त्याच्यासाठी काय लागतं? तर त्याच्यासाठी सम्यक ज्ञान हे लागतं. ही जी पंचवीस तत्व आहेत त्यांची विभागणी एक आणि दुसरा आणि दुसऱ्यात उरलेली तेवीस अशी विभागणी खरं तर केलेली आहे. मग कुठले आहेत ते आधी मी तुम्हाला आधी सांगतो. सगळ्यात पहिला भाग म्हणजे पुरुष. हे चेतन तत्व आहे, चैतन्य आहे, जाणीव असलेलं आहे. मग ती वैयक्तिक पातळीवर असू शकेल किंवा वैश्विक पातळीवर पण असू शकेल. म्हणजे पुरुष आणि दुसरी म्हणजे प्रकृती. आणि या प्रकृतीतच बाकीची तेवीस तत्व आहेत.
म्हणजे पुरुष आणि प्रकृती हे शब्द आपण अनेक वेळा ऐकतो. या दोन गोष्टींमध्येच सर्व काय आहे. त्यामुळे सांख्यांकडे आणि ही दोघं समान लायकीची, समान पातळीची अशी आहेत, त्यामुळे सांख्यांकडे हेच द्वैत आहे. हा द्वैतवाद त्यांच्यात आहे. ते दोन्ही सारखे आहेत. एक चैतन्य आहे आणि दुसऱ्यात ब्रह्मांड निर्माण करण्याची क्षमता आहे, पण स्वतःहून त्यांना ते करता येत नाही. पुरुष असेल तरच पुरुषाच्या सान्निध्यात किंवा परिणामांमुळे प्रकृतीतून ब्रह्मांड निर्मिती होते. एक आणि दोन. मग या प्रकृतीतले महत्वाचे भाग कुठले? तर तिसरा म्हणजे महत. महत म्हणजे खरं तर बुद्धी. चौथा अहंकार. अहंकार हा शब्द आपण जो तिरक्या दृष्टीने विचार करतो तसा अहंकारी माणूस आहे असं नाही, पण अहंकार म्हणजे स्वत्वाची जाणीव असणं. जेव्हा केव्हा मी मी किंवा माझं किंवा माझ्यासाठी म्हणतो तेव्हा तो अहंकार यात आलेला असतो. पाचवा घटक म्हणजे मन. आणि इथे आपल्या ज्या मनाच्या कल्पना आहेत त्याच्यापेक्षा इथे विचार थोडासा वेगळा आहे. इथे मन म्हणजे सर्व चराचरातून जी माहिती येते त्याचं विश्लेषण करणं आणि ती माहिती बुद्धीपर्यंत पोचवण्याचं कार्य, त्याचं संकलन करणं, ते पोचवणं, ती काय प्रकारची माहिती आहे ती ग्रहण करणं आणि ती पोचवणं, हा भाग मनाकडे आहे असं मान्य केलं जातं सांख्यांच्या दृष्टीने. आपण बोलताना हे शब्द अनेक वेळा फार लूजली वापरतो, त्यामुळे अनेक वेळा ह्याच्यात महत काय किंवा अहंकार काय किंवा मन काय हे सर्व एकच आहे अशी आपली बऱ्याच वेळा धारणा असते. सांख्याने तसं नाही, त्यांनी हे विशिष्ट त्याला कार्य सोपवलेलं आहे. मग हे मन माहिती घेतं कुठनं? आधीची पाच झाली, आता ते पुढची पायरी म्हणजे हे ज्ञान जिथनं मिळतं ती पाच ज्ञानेंद्रिय, चक्षु, श्रोत म्हणजे ऐकण्याची क्रिया, घ्राण म्हणजे वास घेणे, रसन आणि त्वचा.
हे नंबर सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. पण मग हे करतात काय? तर डोळ्यांना रूप दिसतं, शब्दांना रादर कानांना शब्द ऐकू येतात, तसाच गंध येतो, तो आपल्या नाकाने आपण ग्रहण करतो, म्हणजे ग्रहण झालं. रसना म्हणजे जीभ जी आहे त्यांनी रसास्वाद येतो, तिखट, आंबट, गोड वगैरे वगैरे वगैरे. आणि स्पर्श ज्याच्यात उष्ण, गार, गरम, प्रेशर, दाब वेगवेगळ्या प्रकारचा या गोष्टी येतात. यांना या पाचांना तन्मात्र असं म्हटलं जातं. पंचेंद्रिय आणि त्यांना जोडून असलेली ही पाच तन्मात्र, म्हणजे ही झाली अकरा, बारा, तेरा, चौदा आणि पंधरा. आणि प्रत्येक सजीव गोष्टींना कार्य करण्यासाठी जे दिलेलं आहे ती म्हणजे पाच कर्मेंद्रिय. वाक म्हणजे तोंड, हस्त म्हणजे दोन्ही हात, पाद म्हणजे दोन्ही पाय, गुद म्हणजे ज्याच्यातनं एक्सक्रीशन किंवा वस्तू टाकून देण्याची प्रक्रिया केली जाते, आणि जननेंद्रिय दोन्ही स्त्री किंवा पुरुष, अशी ही पाच कर्मेंद्रिय ज्यांनी आपण बाकीच्या विश्वांशी आपला संबंध प्रस्थापित करतो ते, किंवा ज्यांच्याशी इंटरॅक्ट होतो असं म्हणायला हरकत नाही. पाच आहेत, त्यामुळे हे आले सोळा, सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस. आणि मग हे ब्रह्मांड ज्याच्यापासून बनलंय त्याची जाण आपल्याकडच्या लोकांना खूप आधीपासून होती. आणि ह्यांना आपण काय म्हणतो हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. हीच ती पंचमहाभूत, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस अशी ही पंचवीस तत्व. पुरुष, प्रकृती, प्रकृतीत वेगवेगळी उरलेली तेवीस, यात महत आहे, अहंकार आहे, मन आहे, पंचेंद्रिय आहेत, पंचतन्मात्र आहेत, पंचकर्मेंद्रिय आहेत आणि पंचमहाभूत आहेत. अशी ही पंचवीस तत्व. सर्व ब्रह्मांडाची निर्मिती ही यातनच होते. पुरुष म्हणजे चैतन्य असणं किंवा जिवंत असणं.
आणि काहीही निर्माण करण्याची क्षमता असलेलं प्रकृती हा दुसरा भाग. हे मुळात दोन घटक आहेत, दोन तत्व आहेत. एकाशिवाय दुसरं अपूर्ण आहे. दोघांची पातळी समान मानली गेली आहे. आणि हे दोन आहेत म्हणजे सांख्यांना खरं तर सर्व दृष्टीने द्वैत ही संकल्पना मान्य होती, पण ते एकमेकांशिवाय अपूर्ण आहेत हा अतिशय महत्वाचा भाग आहे. ते जिथोर एकत्र येत नाहीत तिथोर ब्रह्मांडाची किंवा विश्वाची निर्मिती होणं शक्य नाही. त्यांनी उदाहरण देताना असं म्हटलं आहे की आंधळा आणि लंगडा. आजच्या वैज्ञानिक दृष्टीने विचार केला तर पॅराप्लेजिक आणि आंधळा असा घर गृहीत धरायला हरकत नाही. ते एक विचार करू शकतो फक्त, पण कुठलेही कर्म करू शकत नाही. दुसऱ्याला काहीच दिसत नाही, दृष्टी नाही, पण अनेक कार्य करणं शक्य आहे. वैयक्तिकरित्या हे अपूर्ण आहेत, पण ते एकत्र आले की ते सर्व काही करू शकतात. ही संकल्पना पुरुष आणि प्रकृती या दोघांमध्ये आहे. आणि यातनच विश्वाची निर्मिती आणि बाकीच्या गोष्टींचा अर्थ सांख्यांनी लावला. एकदा ही पंचवीस तत्व समजली की मग सांख्य दर्शन समजलं असं म्हणायला हरकत नाही. ते आपण करूया पुढच्या वेळेस. ही पुरुष आणि प्रकृती काय आहेत आणि त्यांचा एकमेकांशी परस्पर संबंध कसा आहे, कुठल्या पातळीवरचा आहे, ह्याचा विचार आपण पुढच्या वेळेस करूया. मी जे काय सांगितलं ते तुम्हाला आवडलं असेल तर नक्की ह्याच्याबद्दल आणखी माहिती मिळत असेल तर ती वाचून ठेवा. आपल्या मित्र परिचितांना ह्याच्याबद्दल सांगा. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाकीच्यांना पास ऑन करा. त्याचा फायदा असा होईल की आपण ज्योत से ज्योत चलाते जाओ चलो त्याप्रमाणे ते ज्ञान लोकांपर्यंत पोचवत राहू. ज्ञान वाटणं हेच महत्व, हेच ते सकल ज्ञान जे इथे म्हटलेलं आहे ते ते सर्व आपल्यालाच लोकांपर्यंत पोचवायचं आहे. परत भेटूया पुढच्या वेळेस या पंचवीस तत्वांची एकमेकांशी असलेली सांगड बघण्यासाठी. तोपर्यंत नमस्कार.